मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्रावण बुधवार कथा. ऐका बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला 7 मुलगे होते, 7 सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामाभाचे भिक्षेला येत. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आले. सर्वांचे हात रिकामे झाले. मामाभाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितले, असते तर दिले असते, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, होते तेव्हा दिले नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चुकी आहे. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे 2 बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथीचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडले. ब्राह्मण जेवत आहेत. ती चांदीच्या भांड्यातून तूप वाढीत आहे. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची चेष्टा केली. इकडे काय चमत्कार झाला, तिचा नवरा जिकडे प्रवासाला गेला होता त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेतदहन करावयाचे नाही म्हणून तेथील लोकांनी काय केले, हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात ती हत्तीण माळ घालेल त्या व्यक्तीचा राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीने त्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिले. परत हत्तीण फिरवली, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे दोनदा झाले. पुढे त्याचाच राज्याभिषेक केला. आता तो राजा झाला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली. तेव्हा ते अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची बातमी कळाली. मग राजाने काय केले, मोठ्या तलावाचे काम सुरू केले. हजारो मजूर खपू लागले. तिथे त्याची माणसं आली. राजाने आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिने बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत त्याला सांगितली. देवाने देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजाने ही गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. तिच्या हातात चांदीचे भांड देऊन तूप वाढावयास सांगितले. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले.
जावांनी ते पाहिले, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळ झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.